शेतकऱ्यांसाठी नऊ तारखेच्या झटपट बातम्या. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात हलक्या पावसाचा अंदाज. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंब्यावर फुलकिडीचा मोठा प्रादुर्भाव. कधी नव्हे इतका फुलकिड्यांचा मोठा प्रादुर्भाव यावर्षी. यावर्षीपासून वीस लाखाचा महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार जाहीर, महाराष्ट्र सरकारची माहिती. शासकीय कांदा खरेदी केवळ उरली नावापुरतीच, भाव स्थिर राहण्याचे सरकारची योजना. नाशिक जिल्ह्यात कांद्याची केंद्रीय पथकाकडून पाहणी. दिंडोरी, केळवणमध्ये उत्पादनाबद्दल घेतली माहिती. तीन जिल्ह्यात आठशे कापूस गाठी तयार, छत्रपती संभाजीनगर कृषी विभागाची माहिती. फळे, फुले, भाजीपाल्याची शनिवारपासून स्पर्धा प्रदर्शन, पुणे कृषी विभागाची माहिती. राज्यात संत्री एक ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल, नाशिकमध्ये पंधरा ते साडेचार हजार रुपये दराने विक्री. केसर आंबा बागेत काटेकोर व्यवस्थापनावर शेतकऱ्यांची मोठी भर. शेतकरी संघटना राष्ट्रीय संघटनेच्या अधिवेशनात अठरा ठराव मंजूर, अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील यांची माहिती.